जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. मित्रांनो, आषाढी एकादशी म्हणजे भक्ती, प्रेम, वारी आणि विठोबाच्या दर्शनाचा महापर्व. पंढरपूरच्या या वारीचं एक अनन्यसाधारण वैशिष्ट्य म्हणजे चंद्रभागा नदी. आज आपण जाणून घेणार आहोत या पवित्र नदीचा इतिहास, तिचं धार्मिक महत्त्व आणि वारीतील तिचं स्थान. चंद्रभागा ही खरी तर भीमा नदी आहे, जी pune जिल्ह्यातील भीमाशंकर पासून उगम पावते. पंढरपूरमध्ये ही नदी अर्धचंद्राकार वळण घेते, म्हणून तिला चंद्रभागा असं म्हणतात. या वळणामुळे नदी चंद्रासारखी दिसते आणि म्हणूनच तिचं नाव चंद्रभागा पडलेले आहे. पौराणिक कथा सांगते की भक्त पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. श्री विष्णूंनी त्याच्यावर प्रसन्न होऊन दर्शन दिले, पण पुंडलिकाने सेवा सोडली नाही आणि देवाला थांबायला एक वीट दिली. त्या विटेवर उभा असलेला विठोबा आजही आपल्याला पंढरपुरात दर्शन देतो. आणि ही सर्व कथा घडली ती चंद्रभागेच्या काठावर. म्हणूनच ही नदी म्हणजे भक्ती, समर्पण आणि दिव्यतेचं प्रतीक आहे. पंढरपूरला येणारा प्रत्येक वारकरी सर्वप्रथम चंद्रभागेत स्नान करतो. या पवित्र नदीत स्नान केल्याने शरीर आणि मन दोन्हीही पवित्र होतात असं मानलं जातं. वारीच्या काळात लाखो भाविक पहाटेच्या वेळी हरिबोल म्हणत नदीत उतरतात. हीच खरी भक्ती. संत तुकाराम म्हणतात, चंद्रभागा तीरा विठोबा माझा, करी प्रेमाचा वर्षाव. या नदीत डुबूनच भक्त विठोबाच्या चरणी पोहोचतो. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, ती एक अंतःकरणातील यात्रा आहे. वारकरी शेकडो किलोमीटर चालत येतात आणि पंढरपूरच्या सीमेवर चंद्रभागा नदीचं दर्शन होतं. चंद्रभागा दिसली की पंढरपूर आलं असं म्हणतात. वारीतले संत, दिंड्या, अभंग, भगव्या पताक्या, फुगड्या, भजने या सर्वांचा थांबा चंद्रभागेच्या किनाऱ्यावर होतो. ही नदी वारीच्या भावनेला वाहते, एक पवित्र स्वागतगाथा म्हणते. म्हणूनच चंद्रभागा नदी ही केवळ जलप्रवाह नाही, ती विठोबाच्या भक्तीचा प्रवाह आहे. या आषाढी एकादशीला आपण सुद्धा एक मनाचा स्नान घेऊया.
दिंडी जाऊ द्या, चला माऊली, चला पुढे.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.